कशाचे आहे ना? चल.
ही पकड.
आणताय बाय. काय करेलीस?
मॅगी.
कुणाला?
मला.
मला?
ए मला पण, मला पण.
हा मग मम्मीला पण पाहिजे आणि मला पण पाहिजे ना. लसूण टाकशील मॅगीमध्ये?
नवीन बनवणार आहे.
टेक्नॉलॉजी.
ए पण पटापट बनव, त्याला उशीर होतो.
हे टेक्नॉलॉजी.
चल, हे घे.
थांबा थांबा थांबा. चाराने साऱ्या कसं थांब मी काय. हा टाका.
ए, सांडल सांडल सांडल.
थांब थांब. हा. बस.
Hello, good evening my YouTube family. कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे सुखी आणि स्वस्थ असाल. मी दीपाली तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते माझ्या नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये. तर फ्रेंड्स, आजचा हा व्हिडिओ जो आहे तो संध्याकाळच्या पाच वाजल्यापासून सुरू झालेला आहे आणि तो रात्रीच्या दहा वाजेपर्यंतचा असणार आहे. तर इथे ना आत्ताच मी गव्हाचं दळण जे आहे ते दळायला ठेवायला सांगितलं होतं वैभवला. तर मी ना अगोदरच नीट करून ठेवलं होतं दळण आणि डब्यामध्ये भरून ठेवलं होतं. पण ना डब्बा घेऊन चक्कीमध्ये जायचं ना थोडंसं अवघड होईल वैभवला, त्यामुळं ना मी गहू जे आहेत ते एका गोणीमध्ये भरून दिले त्याला. म्हणजे जे रेशनची गोणी आली होती ना त्याच्यामध्ये ते गहू भरून दिले. पिशवी पण आहे, पण ती पिशवी ना जरा जास्तीच असं पसरट आहे, त्यामुळं त्याच्यातलं ना गहू सांडू शकतं. त्यामुळं मग मी त्याला ना ग जे गहू आहेत ते गोणीमध्ये भरून दिले आणि तो गेला आता चक्कीमध्ये दळण ठेवायला. आणि त्यानंतर मग मी इथे किचन जे आहे ते पूर्ण क्लीन करून घेतलं, कारण की अनुताईने ना आत्ताच एक नवीन प्रकारची अशी मॅगी बनवलेली आहे. हे बघा, अशा प्रकारची, म्हणजे सिम्पल मॅगी जशी असते ना आपण बनवतो तशी मॅगी नाही, तिने मॅगी वेगळं उकडावलं आणि त्यानंतर त्याच्यामध्ये काय काय मसाले वगैरे टाकून त्याला फोडणी वगैरे दिलेली आहे आणि तशा प्रकारची थोडीशी वेगळी मॅगी बनवली. खूप टेस्टी झाली होती, मी पण खाल्ली ती मॅगी. आणि अनुताईला ना पास्ता बनवायला, मॅगी बनवायला महारत भेटलेली आहे. तिला ना म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे नूडल्स बनवणं, पास्ता बनवणं हे तिला खूप आवडतं. म्हणजे तिला ना इंडियन स्वयंपाक नाही आवडत बनवायला जास्तीत जास्त, पण हे चायनीजवालं जास्ती तिला आवडतं आणि बनवते ती इंडियनवालं, पण हे जे आहे ते ती जरा हौसेने बनवते. आणि ते बघा तिचं चाललं होतं मॅगी खाणं आणि मी आता चहा आणि खारी खाणार आहे, कारण संध्याकाळची वेळ वेळ असली ना तर थोडंसं असं छोटीशी भूक लागलेली असते, त्यामुळं काहीतरी चहा बिस्किट, चहा खारी किंवा काहीतरी थोडंसं स्नॅक्स वगैरे खाल्लं तर मग नंतर पुढच्या कामाला सुरुवात करायला थोडीशी एनर्जी भेटते. आणि इथे संध्याकाळचा छोटासा नाश्ता उरकल्याच्या नंतर मी गेले डायरेक्टली किचनमध्ये स्वयंपाक बनवण्यासाठी आणि अनुताई आलेली आहे बेडरूममध्ये. तर जे बाहेर सुकायला टाकलेले कपडे होते ते ती स्टँडवर टाकत आहे, कारण की थोडेसे थंड राहिलेले आहेत कपडे. काल ना कपडे थोडेसे उशिरा धुतले, कारण की तुम्हाला तर माहिती आहे की जे क्लिनिंगची कामं असतात ती मी सकाळी पटापट आवरून घेत असते, पण ना हे कपडे धुवायचं काम मात्र असं राहिलेलं असतं, कारण की मुलांच्या आंघोळी वगैरे झालेल्या नसतात, त्यामुळं ना कपडे धुवायचं काम कधी कधी ना मी काय करते की जे कपडे आहेत ना अवेलेबल धुवायला तेच धुवून टाकते आणि बाकीचे आंघोळीचे जे कपडे असतात त्यांचे तर ती अनुष्का धुवत असते. पण काल काय झालं माहिती आहे का, काल मी जे अवेलेबल कपडे होते ते पण धुतले नव्हते, सगळे कपडे निरम्यात घालून ठेवले आणि यांच्या आंघोळीची वाट बघत बसले आणि तोपर्यंत मी एडिटिंगला सुरुवात केली. आणि एकदा एडिटिंगला सुरुवात केली की मग नंतर ना अर्धवट काम ठेवून पुन्हा कपडे धुवायचं हे म्हणलं ना तर थोडंसं ना गोंधळल्यासारखं होतं सगळं. त्यामुळं ना मग मी काय केलं की पूर्ण एडिटिंग वगैरे केली, व्हॉइस ओव्हर वगैरे सगळं केलं, व्हिडिओ अपलोड केला आणि त्यानंतर मग मी कपडे धुतले. तर याच्यामध्ये ना कपडे धुवायला खूप उशीर झाला आणि ह्या म्हणजे ह्या कारणामुळे ना कपडे जे आहेत ते थोडेसे ओल ओलसर असे राहिलेले आहेत. तर आता अनुताईने टाकलेले आहेत सगळे कपडे सुकायला स्टँडवरती आणि जे हे सुकलेले जे कपडे होते म्हणजे अर्धे कपडे जे जाड जाड कपडे आहेत ते फक्त ओलसर होते थोडे थोडे आणि जे पातळ कपडे आहेत ते चांगले सुकलेले होते. तर त्यांच्या घड्या करून आता कपाटात ठेवून देईल ती. आणि हे कपड्याचं जे डिपार्टमेंट असतं ना हे सगळं अनुताईकडं असतं, म्हणजे कोणाचा टी शर्ट कुठं आहे, कोणाचं काय कुठं आहे हे सगळं तिला माहिती असतं. तर साहेबांचं म्हणजे काही म्हणजे पहाटेच्या टायमाला सुद्धा त्यांना जर कुठली दुसरी पॅन्ट घालायची असेल तर ते डायरेक्टली अनुष्कालाच उठवतात की माझ्या ह्या कलरची पॅन्ट कुठं ठेवलेली आहे सांग, असं म्हणून तिलाच उठवतात. म्हणजे सगळं कपड्याची जी माहिती आहे ना ती सगळी अनुष्कालाच असते. आणि म्हणजे कोणते कपडे कपाटामध्ये ठेवायचे आहेत, कोणते कपडे टपामध्ये ठेवायचे आहेत, कोणते कपडे पेटीमध्ये ठेवायचे आहेत हे सगळं तिचा निर्णय असतो. त्यामुळं ना मी याच्यामध्ये इंटरफेअर करत नाही. मी याच्यामध्ये जर मी जर इंटरफेअर केलं तर मग ते गोंधळ होतो जास्ती, म्हणजे अर्धे कपडे मी ठेवलेले, अर्धे कपडे अनुष्काने ठेवलेले, त्यामुळं ना एकमेकाचे कपडे असं कोणाला भेटत ना भेटणार नाहीत वेळेवरती. त्यामुळं मग मी ना ही पूर्ण जबाबदारी अनुष्कालाच दिलेली आहे. तर संध्याकाळच्या टायमाला झाडू मारायचं आणि कपड्यांच्या घड्या करायचं आणि त्यानंतर अभ्यासाला बसायचं, असं तिचं काम असतं.
काय झालं?
बॅग ओली आहे.
मग तिथे स्टँडला वगैरे अडकव ना आता. तर आता अनुष्काचं जे काम आहे ते कंप्लीट झालेलं होतं आणि आता मी इथे बघा माझं काम दाखवते. तर ती तिकडे ते काम करत होती तोपर्यंत मी इथे बाकीची ही सगळी कामं करून घेतलेली आहेत. तर इथे साहेबांनी ना चिकन आणायला सांगितलं होतं, तर चिकन आणलं. तर मी चिकन वगैरे स्वच्छ धुतलं आणि त्याला ना हळद, मीठ आणि अद्रक लसणाची पेस्ट वगैरे लावून मॅरिनेट करून ठेवलं आहे ताटामध्ये झाकून. आणि त्यानंतर ना जे चिकन रस्सा वगैरे बनवण्यासाठी जो काही मसाला लागतो तर ते खोबरं, कांदा, टोमॅटो, कोथिंबीर हे सगळं मी कापून वगैरे ठेवलेलं आहे. आणि त्यानंतर इथे आता मी सुरुवात करणार आहे भाकरी बनवायला. ज्वारीच्या भाकरी आहेत. तर ना एका ताईने ना मला कॉमेंट केली होती की ज्वारीची भाकरी तुम्ही कशा पद्धतीने करता ते दाखवा. तर ज्वारीची भाकरी करणं हे तर म्हणजे जवळजवळ सिंपल आहे आणि माहिती असतं सगळ्यांना, पण मी जी नवीन मुली आहेत त्यांना माहिती नसतं, त्यामुळं मी थोडंसं इथे दाखवते मी की ज्वारीची भाकरी कशा पद्धतीने करते. तर इथे ना भाकरीचं पीठ तिंबण्यासाठी जे मी पाणी घेणार आहे ते ना थोडंसं कोमट करून घेते, कारण की म्हणजे नवीन पीठ असेल ना तर पाणी कोमट वगैरे करायची गरज नाही पडत, पण जर जुनं पीठ झालं असेल ना, जर भा भाकरी असं फसकत वगैरे असतील, फाटत असतील, तर तेव्हा ना थोडंसं कोमट पाणी करून घ्यायचं आणि त्या कोमट पाण्याने हे पीठ मळलं ना चांगलं तर मग भाकरी जी आहे ती फाटत नाही, म्हणजे पीठ ना असं चिकट असं होतं आणि भाकरी ना फाटत नाही अजिबात. आणि एकदाशी गरम पाण्याने पीठ मळून घेतलं ना, त्यानंतर दुसरी ट्रिक आहे की त्याला ना ते पिठाला एकदम व्यवस्थित असं म्हणजे घसरून घ्यायचं. हे जास्ती वेळ अशा प्रकारे जर आपण म्हणजे तिंबून घेतलं ना, जेवढं तिंबल ना जास्ती तेवढं ते पीठ जे आहे ते चिकट असं तयार होतं. त्यामुळं ना त्याला तिंबून घेते व्यवस्थित आणि त्यानंतर त्याचा ना उंडा बनवला. तर थोडंसं सुकं पीठ घेतलं चाळणीने आणि त्यानंतर हे हाताने दोन हाताने अशा प्रकारे मी हुन उंडा बनवून घेतला. आणि त्यानंतर हा उंडा जो आहे तो सुक्या पिठावरती ठेवला आणि अशा प्रकारे थापायला सुरुवात केली. तर अगोदर ना थोडंसं मोठं होईपर्यंत भाकरी मी एका हाताने थापली आणि त्यानंतर भाकरी थोडीशी मोठी झाली तर लगेच दुसरा हात पण लगेच लावायचा थापण्यासाठी. आणि अशा प्रकारे मी ही एक भाकर तयार करून घेतली. तर माझं हे ज्वारीचं पीठ जे आहे ना ते थोडंसं जुनं झालेलं आहे, त्यामुळं ना फसकत होत्या भाकरी, तर मी गरम पाण्यानेच ह्याला मळून घेतलं आणि आता हे फसकत वगैरे नाहीत अशा प्रकारे. तर भाकरी टाकली तव्यावरती आणि त्यानंतर ना थोडंसं याला पाणी ठा लावून घेतलं आणि आता हे पाणी ना हलकं असं सुकलं की मग ही भाकरी जी आहे ना ती पलटी करायची. आणि त्यानंतर ना पलटलेली जी बाजू आहे ना खालची तव्यावरची, तर ती बाजू व्यवस्थित असं शेकेपर्यंत याला हलवायचंच नाही. तर इथे बघा अनुताईचं मध्ये मध्येच चाललेलं असतं कामं. तर झाडू मारला होता आणि किती वेळ झालं तीच सांगत होती सरक बाजूला सरक बाजूला, म्हणजे ना स्वयंपाक चालू असताना सुद्धा खूप डिस्टर्ब करते ही. आणि तव्यावरची जी खालची बाजू होती ती व्यवस्थित शेकून झाल्याच्या नंतर मी भाकरी जी आहे ते पुन्हा पलटी केली आणि हे बघा ते आता थोडीशी भाकरी फुगलेली आहे, जास्ती नाही फुगली, पण आता ही भाकरी आपली तयार झालेली आहे. तर आता अशा प्रकारे ना मी इथे चार भाकरी तयार करून घेतल्या, कारण की चिकन वगैरे असलं ना तर मुलांना ज्वारीची भाकरीच मी देत असते, भात वगैरे किंवा चपाती वगैरे मी बनवत नाही. तर ज्वारीची भाकरी त्यांना चुरून देते आणि त्याच्यावरती म्हणजे जे चिकनचे रस्सा वगैरे आहे ते टाकून त्याला मिक्स करून देत असते, तेव्हा ते खातात भाकरी. तर आता इथे अनुताईनी हे सगळे कपडे वगैरे सगळे व्यवस्थित असं ठेवलेले आहेत आणि पूर्ण घराला छान असा झाडू मारून घेतलेला आहे. आणि आता इथे ना भाकरी वगैरे सगळं बनवून झाल्याच्या नंतर मी किचन ओटा पुन्हा पुसून घेतला स्वच्छ आणि त्यानंतर आता करणार आहे भाजीची तयारी.
ए किडे कोणी चालू झाले का काय बाबा? हे काय परेशान केलं रे बाबा. ए तिकडची खिडकी बंद आहे ना चप्पल?
हा, बंद आहे.
आणि इथे ना माझ्या भाकरी सगळ्या बनवून झाल्या होत्या आणि आता भाजीची तयारी चालू केली होती मी. तर ना वरती अचानक माझं लक्ष गेलं इकडे लाईटीकडं, तर ना हे बघा छोटे छोटे असे किडे इथे आले होते लाईटीवरचे. तर आता ना हे किडे बाहेर घालवण्यासाठी ना लाईट बंद करणं गरजेचं आहे. पण आता लाईट बंद जर केली तर मग स्वयंपाक कसा करायचा, आणि साहेबांचा येण्याचा पण टायमिंग झाला होता, त्यामुळं मग स्वयंपाक तर रेडी झालाच पाहिजे. त्यामुळं मग मी ना कसं बसं पटापट पटापट आता भाजी बनवून घेते आणि लाईट बंद करून ठेवते म्हणजे किडे बाहेर जातील. तर इथे ना भाजी बनवण्यासाठी खोबरं तेलामध्ये तळून घेतलं, त्यानंतर कांदा पण हलका असा तळून घेतला आणि आता त्यानंतर टोमॅटो पण असं तळून घेणार आहे. म्हणजे थोडंसं तेल टाकायचं, गरम तवा ऑलरेडी होता भाकरी बनवलेला आणि त्या गरम तेलामध्येच काही गरम तव्यावरतीच मी थोडंसं तेल टाकलं अर्धा चमचा आणि त्या तेलामध्ये खोबरं, टोमॅटो आणि कांदा असा हलका असा फ्राय करून घेतला. आणि मी ना अनुताईला सांगितलं की हॉलची लाईट बंद कर आणि खिडकी वगैरे ओपन करून ठेव, कारण की किडे जे आहेत ते फक्त लाईटीवरती येत असतात, त्यामुळे ना लाईट बंद केली की किडे निघून जातात. तर मग ना घरामध्ये गॅस चालू होता आणि मी सगळ्या खिडक्या बंद केलेल्या होत्या, त्यामुळं ना अनुताईने इथे दरवाजा ओपन केला आणि हॉलमधली खिडकी पटकन बंद केली. आणि जसं मी मसाला भाजून झाला ना तसं मी किचनमधली पण खिडकी पटकन बंद करून घेतली. आणि आता हे जे भाजलेला मसाला आहे याला फॅनच्या खाली थंड करून घेणार आहे, कारण की याला वाटून घ्यायचं आहे त्यामुळं. आणि तोपर्यंतचा ज जेवढा वेळ होता तेवढा आम्ही अंधारातच बसलो होतो. आणि त्यानंतर आता मसाला जो आहे तो थंड झालेला आहे आणि आता याला वाटण्यासाठी मी आली आहे किचनमध्ये. तर इथे ना सर्वात अगोदर मी हे खोबरं वाटून घेणार आहे, कारण की सगळा मसाला एकदम जर टाकला ना तर ते व्यवस्थित वाटत नाही. तर आता खोबरं वाटून झाल्याच्यानंतर मी याच्यामध्ये हे सगळं जेवढं काही भाजलेलं आहे, कांदा, टोमॅटो वगैरे, मिरची, कोथिंबीर, हे सगळं मी याच्यामध्ये टाकणार आहे. आणि त्याचसोबत ना लसूण पण टाकायचा असतो, पण मी ऑलरेडी अद्रक लसणाची पेस्ट तयार केलेली आहे, तर त्यामुळं ना मी नंतर अद्रक लसणाची पेस्ट पण याच्यामध्ये ॲड करणार आहे.
होय की.
तर आता इथे सुक्कं चिकन बनवण्यासाठी आणि चिकन रस्सा बनवण्यासाठी मसाला तयार झालेला आहे. तर ह्याच वाटणामध्ये मी दोन्ही पण बनवणार आहे. तर आता इथे मी चिकन शिजायला घालणार आहे, तर त्यासाठी एक चमचाभर तेल टाकलं मी टोपामध्ये आणि त्यानंतर हे जे मॅरिनेट केलेलं चिकन होतं, हळद, मीठ आणि अद्रक लसणाची पेस्ट वगैरे लावून, तर ते चिकन मी इथे शिजायला ठेवलेलं आहे. आणि अगोदर ना मी मसाला वाटून घेतला होता, कारण की ना लाईट वगैरे जाण्याची शक्यता असते मध्ये मध्ये, त्यामुळं ना इथे अगोदर मी मसाला वाटून घेतला आणि त्यानंतर आता इथे म्हणजे चिकन शिजायला ठेवलेलं आहे. तर ना मी कधीही चिकन बनवताना ना अगोदर हे म्हणजे हळद मिठामध्ये शिजवून घेते आणि त्यानंतर मग त्याला फोडणी देते. असं डायरेक्टली फोडणी दिली ना तर मग मुलांना पण लगेच ओळखायला येतं आणि साहेबांना पण ओळखायला येतं, कारण की त्याची चव थोडीशी वेगळी येते. आणि असं हळद मिठामध्ये शिजवलेलं जे चिकन असतं त्याची चव थोडीशी वेगळी असते. त्यामुळं म्हणजे सगळ्यांना ना अशा प्रकारे हळद मिठामध्ये शिजवून घेतलेलं चिकनच आवडतं सगळ्यांना. आणि आता इथे बघा वाजलेले आहेत पावणे आठ आणि अजूनसुद्धा साहेब आलेले नाहीत. कधी कधी ना त्यांना ओव्हरटाईम वगैरे करावा लागतो, त्यामुळं ना उशीर होतो भरपूर. तर हे बघा आम्ही हॉलमधल्या दोन्ही पण लाईटी बंद केलेल्या आहेत आणि किचनमधली फक्त लाईट चालू आहे, कारण की तिथं ना गॅस चालू आहे त्यामुळं. आणि ही खिडकी जी आहे ती ओपन केली आहे, कारण की बाहेरची लाईट बंद आहे त्यामुळं खिडकी ओपन केली, कारण की गरम होतं ना मग गॅस चालू आहे त्यामुळं. तर आता हे चिकन जे आहे ते मी शिजवून घेतलेलं आहे व्यवस्थित, असं पाणी टाकून टाकून, म्हणजे ताटामध्ये पाणी टाकायचं, ते गरम झालं की मग ते पाणी चिकनमध्ये ॲड करायचं असं. आणि इथे आता अनुताईचा अभ्यास पण चालू होता, तर ती थोड्या वेळासाठी गेली बाहेर. तर त्यानंतर ना आता इथे चिकन जे आहे ते शिजवून झालेलं आहे व्यवस्थित आणि मी चिकन बाजूला केलं आहे आणि त्याचा रस्सा बाजूला केलेला आहे. तर आता इथे मी ना दोन्ही पण एकदमच करणार आहे, कारण की ना मसाला जो आहे ते तेलामध्ये फ्राय होण्यासाठी जास्ती वेळ लागतो, त्यामुळं ना एक एक करत बसण्यापेक्षा दोन्ही पण एकदमच करून घेते, म्हणजे सुक्कं चिकन आणि रस्सा दोन्ही एकदमच करून घेते, कारण की लाईट बंद करायची ते घाई झाली होती मला, ते किडे वगैरे येत असल्यामुळे. तर आता हे रस्सा जे आहे ते टोपामध्ये बनवणार आहे आणि सुकं चिकन जे आहे ते कढईमध्ये मी बनवणार आहे. तर रस्सा बनवण्यासाठी दोन चमचे तेल टाकलं आणि सुकं चिकन बनवण्यासाठी पण दोन चमचे तेल टाकलं आणि दोन्हीची पण प्रोसिजर सेमच आहे, फक्त की याच्यामध्ये एकामध्ये रस्सा असणार आहे आणि एकामध्ये चिकन असणार आहे, एवढंच फक्त फरक आहे. आणि चिकन रस्सा बनवण्यासाठी इथे मी थोडासा कढीपत्ता टाकलेला आहे फक्त, आणि सुकं चिकन बनवण्यासाठी कढीपत्ता नाही टाकणार. कढीपत्ता टाकलेला जे रस्सा असतो ना तो साहेबांना आवडतो, त्यामुळे मी थोडासा कढीपत्ता ॲड केला. आणि नंतर ना जे वाटलेलं वाटण आहे ते अर्धं वाटण म्हणजे टोपामध्ये टाकलं आणि अर्धं वाटण कढईमध्ये टाकलं, म्हणजे दोन्हीला पण इक्वल असा मसाला घेतलेला आहे इथे. आणि आता हे जे वाटण आहे ना ते व्यवस्थित असं तेलामध्ये फ्राय करून घ्यायचं आहे, त्यामुळे ना खूप टाईम वाचला माझा, दोन्ही पण एकदमच फ्राय करत आहे त्यामुळे.
तर आता इथे बघा जो वाटणाचा कलर आहे तो चेंज झालेला आहे आणि इथे जे वाटण आहे ते व्यवस्थित असं फ्राय झालेलं आहे दोन्ही पण वाटण. आणि आता त्यानंतर याच्यामध्ये मी ॲड करणार आहे पावडरचा मसाला. तर पावडरचा मसाला ना मी जास्ती काही टाकणार नाही, एकदम साधं सिंपल असं मी बनवणार आहे. तर फक्त ना घरगुती काळं तिखट आणि चिकन मसाला फक्त एवढंच मी ॲड करणार आहे, कारण की साधं सिंपल पण कधी कधी खाल्लं ना तर छान लागतं. जास्ती मसाले वगैरे म्हणजे कधी कधी जर आवडत असेल तर जास्ती मसाले पण टाकायचे दुसरे थोडेफार, पण मी काय ना जास्तीत जास्त तर असं साध्या सिंपल पद्धतीनेच चिकन बनवत असते. तर इथे ना एक पॅकेट फक्त मी चिकन मसाला घेतलेला आहे आणि तो दोन्हीमध्ये पण अर्धा अर्धा ॲड केलेला आहे. जास्ती पण चिकन मसाला वगैरे खाल्लं ना तर ते आपल्या आरोग्यासाठी चांगलं नसतं असं मी ऐकलं होतं, त्यामुळं ना मी जास्ती चिकन मसाल्याचा वापर करतच नाही. आणि त्यानंतर मी याच्यामध्ये टाकला घरगुती बनवलेला काळा मसाला. तर म्हणजे जे रस्सा आहे त्याच्यामध्ये दोन चमचा काळा मसाला टाकला आणि सुक्यामध्ये पण दोन चमचा काळा मसाला टाकला. त्यानंतर पुन्हा मग रश्श्यामध्ये थोडासा अर्धा चमचा वाढीव टाकला, कारण की थोडीशी जी रस्सा आहे त्याला तरी पण आली पाहिजे ना, त्यामुळं अर्धा चमचा रश्श्याला जास्ती टाकला. आणि त्यानंतर आता हे दोन्ही पण फ्राय करून घेणार आहे व्यवस्थित असं, म्हणजे पावडरचे मसाले पण ह्या वाटणामध्ये व्यवस्थित असं मिसळले पाहिजे आणि फ्राय झाले पाहिजे असं. आणि त्यानंतर मी ॲड केलं कढईमध्ये सुक्कं चिकन आणि हा जो रस्सा आहे तो टोपामध्ये. तर झालं आता इथे दोन्ही पण आपलं तयार झालेलं आहे. फक्त याला आता व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आणि जे रस्सा आहे त्याच्यामध्ये किती पाणी ॲड करायचं आहे फक्त तेवढंच बाकी आहे काम. आणि त्यानंतर याच्यामध्ये टाकली थोडीशी कोथिंबीर बारीक चिरलेली, ते सुक्यामध्ये पण टाकणार आणि जो रस्सा आहे त्याच्यामध्ये पण टाकणार आहे. तर इथे स्वयंपाक जसा संपला तसा लगेच साहेबांचा फोन आला आणि साहेब आलेले आहेत खाली पार्किंगमध्ये. तर आता आम्ही जाणार आहोत दळण घेऊन यायला, कारण की वैभवनी दळण ठेवलं होतं मागाशी सहाच्या सुमारास. तर आता आम्ही जाऊन घेऊन येणार आहोत.
धरा धरा धरा.
बापरे, वजन आहे, वजन.
तर गावात जाऊन दळण घेऊन आलो आणि त्यानंतर ना जेवण वगैरे केलं. सगळ्यांची जेवणं झाल्याच्या नंतर मी इथे भांडे घासायला घेतलेली आहेत, म्हणजे जेवणाची जे काही भांडे होते ते घासून घेते आणि लगेच ते भांडे मांडणीला लावून घेतली, कारण की मांडणीला लावलं तर काही हरकत नाही, कारण किचन कॅबिनेट असलं तर मग ते सुकवण्याचं वगैरे झंझट असतं. त्यानंतर ना भांडे घासायची जाळी पण धुवून घेतली आणि ती पण खाली ठेवून दिली. त्यानंतर किचन काउंटर, गॅस स्टोव हे सगळं स्मूथवाल्या काथ्यानी आणि हँडवॉशनी घासून घेतलं. आणि त्यानंतर हे जे गॅस स्टोवच्या ज्या जाळ्या आहेत त्या पण घासून घेतल्या, कारण की त्याच्यावरती पण काही ना काहीतरी सांडलेलं असतं, काहीतरी पीठ वगैरे, तर त्या घासून घेतल्या. त्यानंतर ना वॉश बेसिन आणि वॉश बेसिनच्या आजूबाजूचा सगळा एरिया काथ्याने व्यवस्थित असा घासून घेतला. त्यानंतर जे काही डस्टर मी वापरले होते ते सगळे डस्टर मी धुवून स्वच्छ बाहेर सुकायला टाकले बाल्कनीमध्ये. आणि त्यानंतर ना जो काही काथ्या वापरला होता, दोन्ही पण काथ्या वापरला होता, एक हार्डवाला आहे एक स्मूथवाला आहे, दोन्ही पण काथ्या मी धुवून स्वच्छ सुकायला ठेवले त्या जाळीवरती. आणि त्यानंतर फायनली इथे वॉश बेसिनमध्ये फिनाईल टाकलं, कारण की फिनाईल टाकलं ना मग झुरळं वगैरे येत नाहीत वॉश बेसिनमधून. त्यानंतर माझी किचन क्लिनिंग पूर्ण झाली आणि अनुताईने इथे झाडू मारायला घेतलेला आहे. आणि आता अनुताई ना झाडू मारणार आहे आणि किचनमध्ये मोप मारणार आहे. तर फ्रेंड्स, आता हा ब्लॉग खूप मोठा झाला आहे, त्यामुळे हा ब्लॉग मी इथेच थांबवते. तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला हे कॉमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनेलवर जर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा लवकरच आपण भेटूया नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त रहा. बाय.